सांगली आणि मिरजेत नशेची औषधे विकणाऱ्या टोळीला मिरजेत पोलिसांनी जेरबंद केलं होतं या प्रकरणी नशेची वैद्यकीय औषधं इंजेक्शन वितरण करणारा उत्तर प्रदेश येथील मुख्य संशयित इंटेजार अली जहिरुद्दीन याला अटक करण्यात आली मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी ही कारवाई केली आतापर्यंत अटक केलेल्यांची संख्या तेरावर पोहोचली आरोपी रोहित अशोक आगवाडे ओंकार रवींद्र मुळे अश्पाक बशीर पटवेगा वैभव उर्फ प्रशांत शिवाजी पाटोळे ऋतुराज आबासाहेब भोसले अमोल सर्जीराव मगर सैनाथ सचिन वाघमारे अविनाश पोपट काळे देवीदास शिवाजी घोडके आकाश अंकुत भोसले हनुमंत पांडुरंग शिंदे ललित सुभाष पाटील इंतेजार अली झहरुद्दीन अशी आतापर्यंत अटक केलेल्यांची नाव आहे आरोपींच्याकडून सव्वा सहा लाख किमतीचे मेफेटन माईन इंजेक्शनच्या बोटल इतर गोळ्या आणि साडेआठ लाख रुपये किमतीची वाहने असा साडे चौदा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला त्याच्यावर महात्मा गांधी पु... चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे या प्रकरणी उत्तर प्रदेश येथून वितरण करणारा मुख्य संशयित इंटेजार अली झेहरुद्दीन याला अटक करण्यात आले सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर पोलीस उपाधीक्षक प्रनिल गिल्डा महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई करण्यात आली पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप गुरव श्रेणी पोलीस उपनिरीक्षक उदय कुलकर्णी धनंजय चव्हाण पोलीस हेड कॉन्स्टेबल सचिन कुंभार अभिजित धनगर अभिजित पाटील सरजेराव पवार सूरज पाटील पोलीस नाईक राहुल क्षीरसागर नानासाहेब चंद्र शिवे पोलीस कॉन्स्टेबल अमोल तोडकर विनोद चव्हाण विकास कांबळे राजेंद्र हारगे संदीप घोडे चालक पोलीस नाईक देवानंद नागरगोजे चालक पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत कोळेकर पोलीस उपनिरीक्षक श्रीकुमार पाटील पोलीस कॉन्स्टेबल सुमित सूर्यवंशी पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण पोलीस कॉन्स्टेबल कॅप्टन गुंडवाडे विजय पाटणकर यांनी या कारवाईत सहभाग घेतला दाखवेल आणि जेणेकरून त्या आरोपींच्या कोठडी दरम्यान अनुभव जे आहेत त्याच्यापर्यंत आम्हाला पोहोचता येईल आता नुकतंच आम्ही आम्हाला वर्षभरामध्ये जसं विचार घेतला आहे ते विविध संघटनांनी किंवा काही विद्यार्थी असतील किंवा काही यंगस्टर्स असतील यांच्यामध्ये नशेचं प्रमाण वाढत चाललं आहे